रोज कचरा डेपोमध्ये कचरा विलगीकरण करत आपलं पोट भरत आयुष्याशी दोन हात करणाऱ्या संगीता भालेराव या सध्या श्रमिक महिलेला आज आयुष्यात प्रथमच एक मोठी ओळख मिळाली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक अकरा मधून त्यांची उमेदवारी जाहीर होताच या गरीब घरातील महिलेसाठी जणू एक नवीन पहाट उगवली आहे. गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सपना भरत मोरे आणि भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारी जाहीर झाली. ज्यांनी आयुष्यभर शहराचा कचरा उचलला त्यांना आता प्रभाग उचलून धरण्याची संधी द्यायची असं त्यांचं म्हणणं आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत जगत प्रतिकूल परिस्थितीतही हसत समाजसेवा करणाऱ्या संगीता भालेराव यांना मिळालेल्या या संधीनं शहरभर भावनिक वातावरण निर्माण झालंय. पैशानं, ओळखींनी किंवा बडेजावानं नव्हे तर मेहनतीने, संघर्षाने आणि प्रामाणिकपणाने जगणाऱ्या एका साध्या महिलेला संधी देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं खऱ्या अर्थानं मानवतेचा मान राखलाय.
नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. अनेक दिग्गज नेते, अनेक चेहरे, बलाढ्य शक्ती समोर येताना दिसत आहेत. पण त्यामध्ये आपल्याला प्रभाग क्रमांक अकरामध्ये एक असा उमेदवार समोर येतो आहेत की परिस्थिती गरीब असताना, हालाकीचे दिवस काढत असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडनं त्यांना उमेदवारी जाहीर केली. प्रभाग क्रमांक अकरासाठी उमेदवारी करत आहेत संगीता भालेराव म्हणून आज आपण आलो आहोत त्यांनाच भेटायला. ताई नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी करता आहात, तर काय डोक्यात विचार होते तुमचे की मी इथं प्रभागामध्ये उमेदवारी करावी म्हणून, काय वाटलं तुम्हाला?
मला असं वाटलं का बुवा जसं आपण या परिस्थितीमधून निघलो तसं आपण सगळे जनताची सेवा करवा.
हम्म. हम्म.
जे आपण मुसीबत काढली ते त्यांना नाही काढवा.
हम्म.
त्यांची आपण जर आपल्याला जर एवढी जनताने जर संधी दिली तर आपण त्यांना मदत करू.
बरोबर. हम्म.
जे आपण मुसीबत काढली ते त्यांना नाही काढायला पाहिजे, असं त्यांच्यासाठी कामं करू.
हं, हं.
असं.
जर जनतेने जर तुम्हाला निवडून दिलं तर सगळ्यात पहिले कोणत्या कामं तुम्ही मार्गी लावणार आहे प्रभागातले?
सगळ्यात पहिले हे संडाशीचे, रोडाचे, जे पाण्याचे, लाईटाचे.
अजून? हम्म. हम्म. हम्म.
लाईट नसली तर पोरं सोरं असे येऊन जाते बाहेर निघायला येणे वाटत.
हम्म.
या सगळ्या मुसीबतीमधून आम्ही निघलो आणि ते दादांना आम्हाला संधी दिली, त्यांची खूप आभारी आहे मी.
अच्छा. हम्म.
तर माझं म्हणणं कसं आहे, जेव्हा बी जसं बा आम्ही जर मी जर निवडून आले, जनतानं जर निवडून आणलं, मदत केली, तर मी जशी गरिबीतून निघले तशी मी बी त्यांची मदत करन.
हम्म.
जे मुश्किलीचे काम आहे त्यांच्या मुश्किलीच्या कामांना मी तिथे सादर होईन. जे
आम्हाला असंही कळत आहे की तुम्ही कोणतं काम करत होते?
तुम्ही स्वच्छतेचं, कचरा विलगीकरणाचं काम तुम्ही करत होते, कुठे करत होते?
स्वच्छताच. हा, मी पहिले शिर्डीला केलं काम नगरपालिकेमध्ये.
अच्छा. हां.
आता तिथून म्हणजे ते कामाचं आमचं संपलं ना, तर मग आता इथं कोपरगावमध्ये मनाईमध्ये स्वच्छताच असं.
हं. अच्छा. हां हां.
तर मग मजुरी बी मजुरी बी लय कमी आहे.
हां.
आम्ही जसं सकाळपासून घरून निघतो तर तीनशे रुपयासाठी आम्ही पूर्ण दिवसभर काम करतो. तर ते आमची पाच सहा वाजता सुट्टी होती.
हं.
ते बी किती मुश्किल आहे, तीनशे रुपये रोज तो काहीच परवडत नाही. तर आता आमचं मग
तर मग इथल्या प्रभागातल्या नागरिकांसाठी, महिलांसाठी तुम्ही काय करायचं ठरवलं? काय करणार त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी काही कामाचं माझ्यासारखेच आहे.
तुमच्यासारखेच आहे ना ते पण? हां.
आणि म्हणजे मै नातेवाईक म्हणजे मै सगळे असे जेवढे असतील नसतील ते तेवढे मै नातेवाईक सारखेच आहे.
हं.
त्यांच्यासाठी मी पूर्ण इमानदारीनं पूर्ण मनापासून त्यांचे कामं करण.
हं. हं.
का बा जसं मी ना मुश्किलचे दिवस काढले, जे काही रोजंदारी कमी, एवढ्या रोजंदारीमध्ये काहीच होत नाही.
हं. हं.
ते रोजंदारीचं बी कामाचं बी
हां हां. म्हणजे क- महिलांसाठी एखादा रोजगार रोजगार उपलब्ध करून देणार तुम्ही, असं तुमचा मानस.
महिलांसाठी. हा हा हा.
नक्कीच. मित्रांनो, अतिशय गरीब परिस्थितीमधून अ, उमेदवारी करण्यासाठी एक चेहरा, एक महिला घराच्या बाहेर पडलेली आहेत आणि त्यांना विश्वास आहे की आगामी काळामध्ये ते निवडून येणार आणि जनतेची सेवा करणार. त्यांच्यासारख्याच गोरगरीब महिलांचं, कुटुंबांना आणि महिलांना एक रोजगार उपलब्ध करून देण्याचे त्यांचा मानस असून आगामी निवडणुकीमध्ये त्यांच्यावरती जनता विश्वास टाकणार, त्यांना प्रेम देणार की नाही हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आज अनेक पक्ष धनाढ्य प्रभावशाली लोकांकडे झुकत असताना कोपरगावात एक गरीब घरातील महिलेला उमेदवारी देत ठाकरे गटानं सामान्य माणसाला आवाज मिळू शकतो, संधी मिळू शकते, आशा पुन्हा जागी होऊ शकते हे दाखवून दिलंय. आता आगामी काळात स्थानिक नागरिक या संघर्षातून उभ्या राहिलेल्या उमेदवाराला आपलं प्रेम आणि साथ देतात का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण मात्र एक नक्की, आज कोपरगावात एका स्वप्नाला पंख मिळालेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.